अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु भक्तवत्सल पेंडू तीर्थ निवासी श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज, अ, पेंडू तीर्थ, तालुका पालम, जिल्हा परभणी यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी आज घोडज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या गावी आलो. या ठिकाणी अ, बापूराव पाटील तटलगे या यांचा जन्म श्री संत योगीराज निवृत्तीनाथांच्या आशीर्वादाने झालेला आहे. त्या संदर्भात जी काही घटना आहे ती प्रत्यक्ष आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
बापूराव पाटील.
पूर्ण नाव
वडिलाचं नाव?
बापूराव कामाजी तटलगे.
बर.
जरा सांगा.
बापूराव कामाजी तटलगे.
हं. काकू, तुमचं नाव सांगा.
सासऱ्याचं सांगा की वडिलाचं आमचं?
तुमचं तुमचं नाव सांगा.
तुझं नाव, पूर्ण नाव सांग.
माझं रेणुकाबाई
पूर्ण नाव सांगायचं. रेणुकाबाई.
रेणुकाबाई
बाप
बापूराव तटलगे.
बापूराव तटलगे. बर. तुमचं नाव गुरुजी?
मी रामचंद्र बापूराव तटलगे.
अ, अ, श्री संत योगीराज निवृत्तीनाथांच्या आशीर्वादानं तुमचा जन्म झाला असं म्हणता, तर म्हणजे काय घटना आहे ते आम्हाला प्रत्यक्ष सांगा.
माझ्या बापाला बायकोच नव्हती.
बर.
बायको नव्हती तर पहिली बाई सुटून गेली. बापाला बायको नव्हती. निवृत्तीनाथ महाराज आले, पारावर बसले. आमच्या चुलत्याला त्याला म्हणजे पाच रुपये तुझ्या याच्यात हात गाडग्यामध्ये मला एक दे.
हं.
नाही महाराज म्हणे.
चुलत्याचं नाव?
नारायण
नाव
नागोबा.
नागोबा नारायण.
बर.
मग ते ते नाही म्हणले, तुमचं नाहीच होऊन जाते.
हं.
नाहीच होऊन जाते म्हणल्यावर पुन्हा आमचे वडील आले. ते कोणतं रे कामाची पाटील चालले.
हं.
कामाची पाटील चालले म्हणल्यानं, ओ कामाची पाटील इकडे या इकडे या म्हणले.
तिकडे बघ.
ते इकडे या इकडे या म्हणल्याच्या नंतर मग माझ्या हातावर खापरकुटी एक द्या की म्हणते.
हं.
खापरकुटी आमच्या बापानं खिशात हात घातला, एक रुपया होता महाराजाच्या हातात घातला. महाराजांना खडीचा आयना असा गोल असा होता, खडीचा आयना, त्याला पाय होते खाली मोराचे पाय असल्याने, मागं कडी होती अडकायला, आणि ते ह्या आयनासारखा लोक होते म्हणून आमच्या वडिलाला दिला. मग आमचे वडील <clears throat> आता गरिबीनं ज्याला बायकोच नाही आणि याला लेकरू कसं होते, म्हणल्याच्या नंतर मग बायको नाही त्याला लेकरू कुठलं होईल, हे काय बी म्हणाले येडं म्हणजे. आणि नागूचा संसार जरजराट आहे, देव खाय लेकी हाता बायको हाय आणि त्याला नाही होते म्हणाले, याचं काही नाही, हे येडं आहे म्हणजे. येडं आहे म्हणल्यावर पुन्हा अशा करता करता आमच्या बापून बायको केली. हो, बायको केली. बायको केल्याच्या नंतर मग योगायोगानं आम्ही झालो. झाल्याच्यानंतर आमचा बापू बलशाला जात गेला सुगीला. तिकून एकांताने सुनेगावच्या पारावर महाराज हात म्हणल्यानं, महाराज तुमचा तुम्ही आयना दिला का हे म्हणून मला सुनेगावच्या पारावर पाया पडले. पाया पडल्याच्यानंतर मग म्हणजे मला शंभर खापरकुट्या द्या. मग त्यावेळेस शंभर खापरकुट्या सुगीच्या माणसापाशी कुठल्या येतील. माझा बाप तिथून आले, शेळी विकले, तीस रुपये दुसरे करून साठ रुपये घेऊन गंगनबीडला गेले. महाराज एवढे हातानं सुगीवर चाळी देतो, तू शेळी दूध खायची विकलास लेकराची आणि तुझ्या दारात काही मी येऊन बसलो नाही, तर ते शेळी त्याचे त्याला पैसे दे आणि शेळी घेऊन ये. मग त्याईनं म्हणले बापानं, नाही महाराज फिटून नाही नाही जाय म्हणले. पुन्हा माझे बाप घरला आले, त्याला म्हणजे शेळी घेतला असतो, हे तुझे पैसे घे, म्हणजे मला शेळी दे. शेळी दे म्हणल्यावर नाही म्हणला, मी शेळी दे ना म्हणला, मी पैसे दिलो सगळं झालं, मी कशाला देऊ तू मला शेळी म्हणला. माझा बाप पुन्हा अजून गंगनबीडला गेले, महाराजाच्या पाया पडले आणि महाराज त्यानं देना म्हणाला शेळी, हे पैसे तुम्ही घेऊन टाका, या पैशाची गाय घे, त्याच्या शेळी काय होते बघून घे. मग माझ्या बापानं रामाभोयाची, चिखलभोजचा पैलवान रामाभोई होता, त्याची गाय चाळीस सुगीवर देतो आणि साठ नगदी देतो म्हणून त्याची गाय आणली मला दूध खायला.
म्हणजे फेडायचा राहून गेला.
नव मग ज्यावेळेस नवस राहायचा फिटला नाही मला, त्यावेळेस फिटले नाहीत पैसे, फिटले नाहीत. मग माझं लेकरू आज आपण गेलो त्या घरला, त्या लेकरानं माझ्याशिवाय तोंड बघत गेलं नाही त्याच्या कोणी, तोंड बघत गेलं नाही.
हं.
त्याच्यामुळं मी तोंड बघलो, आंघोळ केलं, तोंड बघलो आणि तसा ठेवलो तिथं. मग बायकून लेकराच्या हातानं आयना फुटला.
लेकराच्या हाताने फुटला. चला विषय. हां.
मग ते आयना आणून शेतात आम्ही पुरला.
बर.
मग शेतात पुरल्याच्या नंतर एवढी दैदई आली मला की सांगताही सोय नाही.
हं. हं.
म्हणजे हाताला बिमारी झाली म्हणून
तर मग ते नाही वडिलांना पैसे दिले नाहीत का?
नाही नाही मग
दिले नाही.
बरं बरं. हां
वडिला
मग ह्या ह्याच लेकीच्या हातानं आज गेल्यास ना, त्याच लेकीच्या हातानं पैसे फेडले आम्ही.
हां. हं.
मग पुन्हा मी पेंडला गेलो, एक रात्र मुक्काम तिथं राहिलो, पाच किलो साखर वाटलो आणि निवृत्ती महाराजाची फोटो आहे काय म्हणला ना, हटकराच्या इथं आहे म्हणजे.
हं. हं.
मग तिथं जाऊन पाच रुपये ठेवून तवाही नवस फिटला नाही.
हं. हं.
पुन्हा मग बायकूनं लेकीनं जाऊन शंभर रुपये देऊन नवस फेडलं, माझ्या हाताचं कमी होऊ दे माय म्हणून निवृत्ती महाराजाच्या हात जोडून.
हं.
आल्या.
आता दरवर्षी यात्रेला जातो म्हणायचं.
दरवर्षी वारी,
आता
आता दरवर्षी वारी करता पेंडूची.
दरवर्षी वारी करतो.
इकडं बघायचं तिकडं.
दरवर्षी त्याच्या पालखीला मी जाणार म्हणजे जाणार.
बर. तुम्हाला किती अपत्य लेकरं?
दोन मुली, पद्मिनबाई वडील गावात दिली,
काय नाव मुलीचं? कुठं दिली?
घोडच.
बरं, घोडजामध्ये दिली.
हां घोडदत दिली.
हां हां
आणि दुसरा रामचंद्र मुलगा, हां
हा, हेच मुल हे चिरंजीव आहेत. काय करतात?
शिक्षक होता आता.
बरं बरं
आणि धाकटी उमरदा दिली तुकाराम पाटलाच्या इथं.
बरं बरं बरं, ठीक. म्हणा आता.
आनंदी आनंद आहे. त्याच्या कृपेनं मला नाही तेवढी कमाई झाली.
हं,
माझ्या कमाईला काही अंत नाही.
हं,
मी घेतो म्हणजे भेटत नाही.
हं,
पहिलं बापदाद्याचं वावर पंधरा एकर सोळा एकर होतं, पुन्हा सोळा एकर वावर मला निवृत्ती रायानं दिलं.
हं. बरं, म्हणजे सगळं चांगलं आहे.
मुल मुलगा
हा चांगला आहे.
मुलगा शिक्षक, मुलगा
शिक्षक,
मुलगा शिक्षक हो हो
शिक्षक गुरुजी झाले तुमचे चिरंजीव, आणि शेती पण चांगली, सगळा संसार चांगल्या पद्धतीने सुरू आहे,
नात नातू
चांगला झाला.
जीवन चांगलं.
डॉक्टर, नात डॉक्टर सगळ्या
ना डॉक्टर ना तू डॉक्टर.
हां, बरं बरं.
आणि पुन्हा राहावं म्हणलं तर नांदेडला घर, हे बी झालं, चांगलं झालं.
हं, बरं.